कामात पडेल त्याची मी स्पेशल क्लिप बनवत आहो. इथं फुल ॲटोमॅटिक पलटी नांगर दाखवलेला आहे. हे शेवगा काढणी यंत्र म्हटलेलं आहे, जे उंच झाडावर काम करतं. हे भुईमुग शेंगा फोडणी यंत्र, हे मक्का कणीस सोलण्याचं यंत्र, हे ऊस बेणे तोडणी यंत्र म्हटलेलं आहे. हे वनस्पती बियाणे कवच फोडणी यंत्र, हे ट्रॅक्टर ऊस पानं काढणी आणि कुट्टी यंत्र, ऊसाच्या दोन ओळीमध्ये चालणारा फॉरवर्ड रिव्हर्स रोटाव्हेटर, दोन झाडांच्या मधातलं तण काढणारं हे यंत्र, अशी वेगवेगळी जी यंत्र आहेत ते इथं अहमदनगरच्या जिल्ह्यातली दिसतात. आणि निश्चितच पूर्वी आपण परदेशाच्या लोकांना कौतुकानं म्हणायचं, ते आता भारतात हळूहळू सुरुवात होते, त्याची गरज निर्माण होते, कारण मजूर मिळत नाही. आणि म्हणून ही सुद्धा क्लिप मला खूप चांगली वाटली. शेतकऱ्यांनी लक्ष वेधावं. आता गुगलवरून तर सर्व जगात त्यांना संपर्क साधता येतो. आणि माझा आता परतीचा प्रवास इथून मी सुरू करत आहो. विद्यापीठातनं परत जात आहो. पाचशे कंपन्या, बेचाळीस हजार वर्ग मीटर जागा, शंभर प्लॉट असं हे फुले कृषी प्रदर्शन होतं. याच्यामध्ये बहुतांशी महिला बचत गटांचे स्टॉल होते, छोटे मोठे शेतीविषयक उपकरणं असे स्टॉल होते. आणि निश्चितच एक चांगला असा हा माझा आजचा एक ज्ञानमय प्रवास झाला असं मला म्हणता म्हणावं. वसंतराव म्हणजे माझे बाबा आणि बाप्पू <clears throat> आयुष्यभर लोकविकासासाठी झटत राहिले आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे आशीर्वाद घेण्याच्या हेतूनही मी इकडे आकर्षित झालो.